श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री गजानन विजय ग्रंथ, अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी रुक्मिणीवरा, हे चंद्रभाग तटविहारा, देवा वरद पाणी जरा दासगुरूंच्या मस्तकी. तू भूपांचा भूपती, अवघेच आहे तुझ्या हाती, मग माझी फजिती कार्य ऐसी मांडलीस. माझे पाप ताप दहन करा कृपा कृशाने करून, राही आनंदी सदा मन तुझे भजन करावया. यात अंतर केल्यास वृथा तुला लागेल दोष, खऱ्या थोरांनी आपणास बट्टा लावून घेऊ नये. म्हणून हे श्यामसुंदरा, राही रुक्मिणीच्या वरा, पांडुरंगा परमोदारा, माझी इच्छा पूर्ण करी. असो समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर, आता काय या शेगावी, शेगावीचा ज्ञानोबस्ती असता गेला निश्चिती. आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ, समुद्राचे आटल्या नीर वा पुष्पतरूंचा गेला भर, कोण त्याचे करणार कौतुक या जगामध्ये. आता खेपा शेगावात करणे आहे किम निमित्त, देव नसता देव्हाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची. ऐसे कित्येक बोलती परिती असे साच भ्रांती, महाराजांची दिव्य ज्योती अदृश्य आहे तेच ठाया. जेवी इंद्रायणीचे तिरी ज्ञानेश्वर समाधिस्थ जरी, ते आहेत भेटले परी तेच ठाई भाविका. तैशीच शेगावात श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जयांचा सिद्धांत, दर्शन त्यांना देत होते. ते विषयीची एक कथा सांगतो मी येथे आता. गणपत कोठाडे नामे होता एक भाविक गृहस्थ, हा रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा, नित्यनेम होता त्याचा दर्शनाचा श्रोते हो. अस्तमानी प्रतिदिवशी यावे त्यांनी मठासी, बैसोनिया समाधीपासी स्तवन करावे एकनिष्ठे. एकदा ऐसे वाटले त्यास अभिषेक करून समाधीस, उद्याच्या विजयादशमीस ब्राह्मण भोजन घालाये. केली सर्व तयारी अभिषेकाची साजिरी, क्षिधा मठा भीतरी धाडीला मोठ्या प्रमाणात. तै कांता म्हणे, हो प्राणनाथा, हे तुम्ही काय करिता, हाड नाही तुमच्या हाता खर्च करण्याच्या बाबतीत. उद्या आहे विजयादशमी म्हणून पोरा बाळासी कपडे अलंकार अंगासी करून घाला काहीतरी. हे अभिषेक ब्राह्मण भोजन वरचेवरीन योग्य करण दिले आपणा ईश्वराने चार पोळे बाळे हो. फुटका म्हणीना अंगावरती मी लकेची पार्वती, गृहस्थाची ही कारीती.
संचय करावा धनाचा. हे कांतेचे भाषण गणपतरावान रुचले जाण. तो म्हणे प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला. तोच त्याच्या कांतेसी स्वप्न पडले रात्रीसी. उगे न छळी पतीसी, तो करतो ते करू दे. त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांगसाचे. प्रेमा शाश्वताचे वेडे हे बाळगू नको, त्यामध्ये न काही स्थार. धनभूचे भूमीवर येते मात्र बरोबर. पाप पुण्य मानवाच्या अभिषेक ब्राह्मण भोजन हे पारमार्थिक आहे पुण्य, त्याच्यासाठी वेचिता धन ते न जाय अनाठाई. पेरलेल्या बीजापरी त्याची स्थिती होते खरी. म्हणून सांगतो तुला पोरी, अडथळा त्या करू नको. ऐशा पाहून स्वप्नास सांगती झाली पतीस. तेणे गणपतरावास हर्ष झाला विबुध हो. आले का हे प्रत्यंतर महाराज येथेच साचार. सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी. मुले बाळे कोणाची, धनदौलत कोणाची, तू नवाही चिंता त्यांची. हे अवघे समर्थांचे. असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने. त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम. या गणपतरावाची निष्ठा समर्थपदी साची जडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून. लक्ष्मण हरिजांजळाला ऐसाच अनुभव एक वेळा बोरीबंदरावरी आला. तो एका सांगतो, काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत. हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विबुध हो. घरच्या काही कटकटीने वैताग त्याच्या घेतला मने. काही व्यापारा संबंधाने आला होता मुंबईस. असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जाया घरी. तो आगगाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस. अजानुबाहू उंच बांधा, दृष्टी नासाग्रासी सदा, ओंकाराचा सर्वदा जप चालला त्याच्या मुखी. तो बोलला लक्ष्मणास, तू गजाननाचा आहेस शिष्य, ऐसे असून हताश का होतोस कळेना. तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केलीस खरी, 400 पानांची तयारी करून अमरावतीला गोपाळराव पेठेकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो आणमना. पुत्र शोक बापटासी झाला असून प्रसादासी, तो तुझ्या गेहासी आला होताना सांगते. पेठकराचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले. अरे गजानन स्वामी गेले त्या उभयतांच्या स्वप्नात. उपदेश करून दोघास आणिले होते प्रसादास. हे कैसे विसरलास सांग मला येवेळी. खुणेच्या गोष्टी ऐकून साशंक झाला लक्ष्मण. म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे. लक्ष्मणे त्या संन्याशाला आदरे नमस्कार केला. तो पाहता पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनासी. मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्या परी. प्रतिवर्षी आपुल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला. अवधूत जयराम खेडकरासी राहित साहित गावासी भेटते झाले पुण्यराशी. संन्याशांच्या वेशाने एक माधव मार्तंड जोशी कळंबकसुर ग्रामासी आला मोजणी करावयासी जमिनीची श्रोते हो.
हा सरकारी नोकर होता रेव्हेन्यू ऑफिसर, त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरोसा. दिवसभर मोजणी केली, पुढे त्यास इच्छा झाली अस्तमानाचे समयावली शेगावास जाण्याची. आज गुरुवारचा आहे दिन, घेऊ समर्थांचे दर्शन. ऐसा विचार करून आज्ञा केली शिपायाला, जोड आपुली वेगे दमणी, जाऊ शेगावा लागुनी, रात्र तेथे काढून येऊ सकाळी परत पुन्हा. तो शिपाई कुतुबुद्दीन बोलला कर जोडून, आभाळ आले भरून, याचा विचार करावा. मन नदीला पाणी भले आहे थोडक्यात आले, पहाई पाणी कडूळ झाले, म्हणून केली विनंती. जोशी म्हणाले त्यावर, अरे आत्ता होऊ नदी पार, जा दमणी करी तयार, उगीच सबबी सांगू नको. शिपायाने जोडिली दमणी, आला लगेच घेऊन. जोशी आत बैसोने जाऊ लागला शेगावा. दमणी घातली नदीत, तो पाणी आले अकस्मात. जाण्या पहिल तटाप्रत अवसर नाही राहिला. झंझावात बळावला, कडकडाट करी चपला, मन नदीला पूर आला. क्षणामाजी भयंकर मेघवर्षे मुसळधारा, झंझावात सुटला खरा. शेतकऱ्यांची या छपरा तो उडवू लागला हो. शिपाई म्हणे कुतुबुद्दीन, साहेब येथे चाले मरण, तुम्हा आम्हा लागून उपाय यासी आता नसे. तै माधव मार्तंड जोशी घाबरे झाले निजमानसी, बाहू लागले समर्थासी करुणायुक्त वचाने. हे समर्थ गजानना, रक्षण अनुच्या करी प्राणा, अशा संकटी तुझ्या विना त्राता न कोणी आम्हा. ते कथा ऐकली पुराणात, जहाज बुडता समुद्रात, त्यास संताने देऊनी हात रक्षण केले सर्वस्वी. तूही संत असा मान्य, ब्रह्मवेत्ता करुणा घन, करी आमचे रक्षण. येऊन या पुरामध्ये दमणीत आले जीवन, बैल गेले घाबरून. मग जोशी पुढे होऊन बोलते झाले शिपायास, तू आता मागे सर, अवलियाचे भजन कर, तेच नेतील आपणा पार, त्याची चिंता करू नको. जोशी म्हणाले समर्था, अगाध आहे तुझी सत्ता, वाटेल ते करी आता, तारी अथवा मारी अम्मा. कासरा दिला सोडून, दोघांनीही मिटले नयन. तो काय घडले वर्तमान ते आता परियसा. ऐशा महापुरातुनी पैल तटा लावली दमणी, उभी राहिली येऊनी सडकेवरी शेगावाच्या. ऐसा प्रकार पाहता आनंदले उभयता, पहा केवडी अगाध सत्ता आहे अवलिया बाबाची. पुरामाजी रक्षण केले, निज भक्तान बुडू दिले. जोशी शेगावाप्रती आले, एक घटका रात्रीस वंदन केले समाधीला. पालखीचा पाहिला सोहळा, दुसरे दिवशी बहुत केला दानधर्म जोशांनी. बाळा भाऊचियापाशी ब्राह्मण बोलण घालण्याशी, काही रुपये अतिहर्षी जोशी देते झाले. साकल्य कथिले वर्तमान बाळा भाऊ लागून, हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्यास्तव, काकी मला रजा नाही काम जरुरीचे पाही. ऐसे सांगून लवलाही जोशी गेले निघून. एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार, हा करीतसे व्यापार वराडात कापसाचा. यास एके साली भला 10,000 तोटा आला, त्या चिंतेने क्षीण झाला, काही नसूचे मानसी. परिव्यापार सोडवेना, चिंता मनीषी जाईना, फायदा काही होईना त्याच्या मनाप्रमाणे. फायद्यासाठी खटपट केली नाना प्रकारची साजिरी.
स्वस्थ ना वसती व्यापारी राहती सदा प्रयत्नात. हा एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त, उतरण्या गेला घरात विनायका आसीरकराच्या. तो तितक्यात तेथे आला एक भिकारी बुध होवला, भिक्षा काही मागण्याला आसीरकराच्या घरात. पोशाख अवघा मराठी, करामाजी भव्य काठी, डोईस होती मोठी टोपी, बनातीची मळकट, कंपवायूने शरीर कापत होते वरच्यावर. त्यास पाहता आसरीकर चित्ती परम कोपरले. जा बेट्या मागल्या द्वारी, तिथे मिळेल भिक्षा खरी, नको चढूस पायरी ओसरीची ये वेळा. परी हे बोल त्याचे भिक्षेकरी न मानिसाचे, येऊन वरती ओसरीचे यादव संदिध भजला. घाल भिक्षा काहीतरी असे म्हणून पुढे करी भिक्षापात्र भिकारी यादव सुभेदाराच्या. यादव म्हणे मनात, कारी हा दोचक बहुत, नको म्हणत असता येथ हा बैसला येऊनी. त्या ते पाहता न्याहाळून तै तो भासला गजानन सुभेदारा कारण. शेगावचा राजयोगी दृष्टीस तेज अत्यंत, स्वरही त्यांच्या परी सत्य, फरक इतकाच होता त्यात, कंप होता तनुला. तेज मुद्रा बोलणे होते समर्था कारणे. ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निजचित्ती, हा जरी मानू गजानन कै ते गेले समाधिस्थ होऊन. आता महाराज कोठून पडतील आमच्या दृष्टीशी, काही असो पैसे दोन देऊ भिकाऱ्या कारण. श्री गजानन समजून उहापोह त्याचा नको. पैसे घेतले भिकाऱ्याने आणि काही दे म्हणे म्हणे श्री गजानना कारणे. शरणी वाट गुळाची ते वायदे करसी वरचे वरी, ते मी ना आता मानणार तोटा 10,000 तुझ व्यापारी आलना. त्याचा विचारांतरी करून देई काहीतरी रुपया मजला लवकरी काढ पाकिट खिशातून. ऐसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून. भिकारी म्हणते अवसरी, संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही, दे लवकरी आणखी रुपये काही मला. पुन्हा रुपये काढिले भिकाऱ्यासी अर्पिले. तो इतक्यात घरात गेले विनायकराव आसीरकर. यादवराव एकटा बसला होता आसीरकराच्या ओसरीला. ते पाहून बोलला सुभेदारासी येणारी संशय गजाननाविषयी, का घेतोस चित्ती पाही कपडे काढून उभा राही माझ्या पुढे ये वेळा. तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू दे एक वार, माझी तेणे होईल दूर व्याधी तुझी यादवा. तू मजला मुलापरी कार्य लाजसी अंतरी. ऐसे म्हणून पाठीवरी हात फिरवला तयांनी, फिरवला नखशिखांत अंगावरून त्याने हात. तो आले इतक्यात आसीरकर ओसरीला, रुपये घेऊन भिक्षेकरी गेला द्वाराच्या बाहेरी. यादवाने बहुतापरी तपास केला गावात, परी न थांग लागला. शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपुल्या चित्ताला, काकी हा असावा गजानन. सुभेदार म्हणे मानसी, हे समर्थ असले आज दिवशी फायदा होईल व्यापारासी काहीतरी निसंशय. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या, विकावया साठीसाच्या वर्ध्याच्या बाजारी. विक्री होता किंमत यती झाली तया बहुत. तेणे यादव चित्तात समाधान पावला आणि निश्चय ऐसा केला, जो भिकारी भेटला तो होता समर्थवला. श्री गजानन योगीराज समर्थ आपुल्या भक्तासी रक्षण करती अहर्निशी. निष्ठा मात्र त्यांचे विषयी दृढ तर पाहिजे मनात. भाऊ राजाराम कवर खामगावी होता डॉक्टर, त्याची तेल्हाऱ्यावर बदली असे झाली, म्हणून तेथे जाण्याला खामगावाहून निघाला. सहकुटुंब निखाता आला. भ्यायत श्रींचे दर्शन, गाडी केली तेल्हाऱ्याची, तयारी केली निघण्याची. वेळ अस्तमानाची अस्ती झाली ते वेळा. बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलला येणे रीती, अहो ऐका माझी विनंती, प्रसाद घेऊन जावे तुम्ही. तुम्ही आजपर्यंत गेला न इथून उपोषित, आज ऐसे विपरीत काहू मनी आणिले. ह्यातून आहे व्यतिपात, हे आणावे मनात, कवर सांगे त्याप्रत मला निकड आहे बहु. आज रात्री प्रसाद घेतो, मागल्या रात्री निघून जातो, नसता आग्रह मला तो तुम्ही न करा ये काही. बोलल्याप्रमाणे निघाला. तेल्हाऱ्यासी डॉक्टर बला घेऊन मुला माणसाला दमणी माझी बसून. रात्र होती अंधारी, महाभयंकर साजिरी, वाटे निशा शोक करी निजपतीच्या वियोगे. तो चमत्कार ऐसा झाला, तेल्हाऱ्याचा रस्ता चुकला, कोणी न भेटे पंथाला, विचारावे कोणा जरी. गाडी अरुंद रस्त्यावर, दोन्ही बाजूस काटे फार, गाडी उभी काठावर एका भव्य तलावाच्या. म्हणता झाला गाडीवाला, साहेब रस्ता आहे चुकला. ते पाहून कवराला आश्चर्य वाटले मानसी. तो खाली उतरून जो पाहत तो अवघे दिसले विपरीत. अपशब्द बोलला बहुत तो त्या गाडीवाल्याला, तू तेल्हाऱ्याचा म्हणून तुझी गाडी केली जाण, आडमार्गे आणून आम्हा कैसे सोडिले. काय होतास दारू प्याला म्हणून हा रस्ता चुकला, वाट तुझ्या डोळ्याला दिसली कशी ना सांग मज. तेल्हाऱ्याचा रस्ता थोर, आम्ही हमेशा वाहतो साचार, मग आडमार्गावर गाडी कैसी आली तुझी. ऐसे कवर बोलता गाडीवाला जोडी हाता, का हो मजला शिव्या देता, म्यान अपराध केला की मी हमेशा भाडे करतो, तेल्हाऱ्याहून येथे येतो, वाटेल तेव्हा गाडी हकतो, रस्ता अवघा माहीत मज. बैलही ना कोठे वळले ते नीट तेथे चाले, तलाव पाहता स्तब्ध झाले, हा न रस्ता तेल्हाऱ्याचा. मग कवर समजला मनात, हे समर्थांचे आहे कृत्य, प्रसाद घेतल्या विरहित काकी मी निघालो. बाळाभाऊच्या विनंतीला मी नाही मान दिला, म्हणून माझा रस्ता चुकला. आता वाट गवसे कशी, हे भयंकर कानन, येथे मशी त्राता कोण, गजानना तुझ वाचून रक्षण माझे कराया. तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला घांगरमाळांचा आवाज झाला. डॉक्टराच्या कानी पडला, तेणे आला थोडा धीर. गाडीवाल्यास म्हणे कवर, रस्ता नाही फार दूर, या चाहुलीचा सुमार धरून गाडी हाण आता. ते त्याने ऐकले, काट्यापाट्यांमधून नेले, नीट रस्त्याला लाविले. या आपुल्या गाडीस हमरस्ता लागता भली. डॉक्टराने चौकशी केली, तो ऐशा परी समजली गोष्ट त्या कवराते, हे शेगावचे शिवार आहे अजून साचार. मग म्हणाला डॉक्टर, चाल शेगावी परत आता. सूर्योदयाचे समयाला शेगावासी कवर आला. वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन. मग बाळाभाऊ म्हणाले, हेच आज बरे झाले, व्यतिपातीन जाऊ दिले समर्थांनी तुम्हास. आज प्रसाद ग्रहण करा, उद्या जाहो तेल्हारा, करू नये कधीच खरा प्रसादाचा इन्कार. समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणिले परत.
मानवाचे अवघे बेत सिद्धीस जाणे अशक्य, संतांच्या जे असेल मनी तेच येईल घडोनी. भरोसा त्यांचे चरणी ठेवून स्वस्थ असावे. दुसरे दिवशी प्रसादासी घेऊन गेला तेल्हाऱ्यासी. आता पुढील गोष्टीसी अवधान द्यावे श्रवणाते. एक रतनचा नामे नर होता, जातीने भावसार, तयाचा मुलगा दिनकर होता 1 वर्षाचा. त्यासी सोबणीचा रोग झाला, कोणी म्हणती सटावला, बावलका अवघा सुकून गेला, रक्त न राहिले अंगात, दिसू लागली अवघी हाडे, वरती नुसते काकडे, वैद्य आणले बडे बडे, परी न झाला उपयोग. मुलगे रडता राहीना, दूध पाणी घेईना, ज्वर मुळीच सोडीना, पहा तयाच्या तनुते. वैद्य म्हणती रतनसासी, आता औषध न देई यासी, हा तुझ्या हातासी लागणे आहे अशक्य. शक्य अशक्य विचार पूज्ञे करावा निरंतर, उगीच पूल सागरावर बांधावया जाऊ नये. ऐसे ऐकून रतनसा रडू लागला ढसाढसा. शेवटी विचार त्याने ऐसा केला आपुल्या मनसी, येवी तेवी मरते पोर, माझे आता साचार, पाहू करून एक वार उपाय हा शेवटचा. दिनकाराचा अंतकाळ आला होता अतिजवळ, घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया. हातपाय गार झाले, नेत्रतेज मंदावले, मनगटाचे सोडिले ठिकाण पहा नाड्यांनी. ऐशा स्थिती माझारी रतनसाने पुत्र करी नेऊन ठेविला असे द्वारी, नेऊन या समर्थांच्या आणि केला त्यांनी नवस. पुत्र माझा उठल्यास शेरणी वाटेन तुम्हास, मी 5 रुपयांची तुम्ही पावले अवख्याला, त्याचा अनुभव द्यावा मला, मीही आहे अकुला, माझी उपेक्षा करू नका. माझे मूल द्वारात तुझ्या जरी झाले मृत, तरी अवघ्या वराडात तुझी होईल नाचक्की, अमृतापरी तुझे चरण आले सांगता महाजन. हे स्वामी गजानन कृपा करा या लाला, पुत्र न माझा उठला जरी मी डोके फोडीन पायावरी, तुझ्या आज निर्धारी ऐसा निश्चय मनीचा. अमृततुल्य तुझी दृष्टी त्याची करावी आज वृष्टी, नको करूस मला कष्टी महापुरुषा गजानना. त्यास काही वेळ झाला तो प्रकार ऐसा घडून आला, मुलं हाता पायाला हलवावयाला लागले, नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले जाणी. तो प्रकार पाहुनी लोक सारे आनंदले. समर्थ कृपा झाल्यावर राहील कोठून त्या दर, सूर्याची समोर तमाचा तो पाड नसे. दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत, नवस असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे. दादा कोल्हटकरांचा पुत्र राजा नावाचा आहे, प्रसाद समर्थांचा संत कृपा अमोल खरी. कन्या रामचंद्र पाटलाची चंद्रभागा नावाची, जवान 18 वर्षाची, लाडेगाव सासरजीचे ही असता गरोदर. प्रसंग आला दुर्धर, प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला. लाडेगावाहून माहेरी चंद्रभागा आली खरी, प्रसूतीस्तव निर्धारी. जनरीतीप्रमाणे मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती. तोच चंद्रभागेवरती ज्वरे अंमल बसविला. तो होता नवज्वर, थकून गेले डॉक्टर, औषधोपचार केले फार. आपल्या मुलीस पाटलांनी थोडा बहुत गुण आला. व्याधी तितुक्यापुरता दबला, परी नव्हता मुळीच झाला नामशेष देहातून चंद्रभागा.
आजारी पडू लागली वरच्यावरी. एकदा अकोल्या नेले खरी, औषध दिला द्यावया. वैद्य निविधाने नाना करती, कोणी नळसंग्रहणी बोलती, कोणी वैद्य ऐसे म्हणती, क्षय झाला मुलीसया मेळ एकाचा मिळाला नाही मुळी लागला. मग पाटलाने विचार केला, आता वैद्य गजानन तारो अथवा मारो हिसी अंगारा लावी प्रतिदिवसी तीर्थ द्यावे प्यावयासी समर्थांच्या पायाचे. पिता मोठा निष्ठावंत, समर्थावरी अवघा हेत. हळूहळू त्या पोरी प्रत गुण येता जाहला. तिला उठवत नव्हते शय्येसी, तीच आली दर्शनासी, पायी चालत मठासी. हे महत्व अंगाऱ्याचे, निष्ठावंत ज्याचा भाव तयासी पावे देव उपास्यापदी भाव उपासके ठेवावा. रामचंद्राची अंगना जानकाबाई सुलक्षणा, परिदैव योग सुटेना तो होगल्या वाचुनी वाताचा झाला विकार. जानकाबाई साचार, पोट दुखे वरच्यावर, काही उपाय चालेना, औषध देता दबे वात, पुन्हा उठे पूर्ववत. ऐसा क्रम दिवस बहुत चालला होता. श्रोते हो, त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी, मेंदू बिघडला निर्धारी, गेली जाणीव मावळण. वेड्यापरी करावे वाटेल ते बोलावे, कधी उपाशी निजावे कधी बसावे जेवत. कोणी म्हणती लागेल भूत, कोणी म्हणती रोग सत्य, काही वधू लागले तेथ हा करणीचा प्रकार असे. काकी जितके असती जमेदार त्यांचे असते वाकडे फार, दुबळा आपला दावी जोर, चेटूक करणी करून या औषध उपाय बहुत केले, जाणतेही आणविले, गंडे बहुत बांधिले. करी जानकाबाईच्या पाटील घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत, म्हणून येता झाला उत. अवघ्या त्या डांबिकांना कोणी अंगात आणावे, वेडाचे निदान करावे, काहीतरी सांगावे. धनास्तव पाटलाला तो बिचारा सारे करी, कांताबरी न होय परी. विचार त्याने अखेरी ऐशा रीती ठरवला. वैद्य आता गजानन, जाणता आता गजानन, देव ऋषी आता गजानन, तो जे वाटेल तेच करो. माझी बायको सून त्याची, ही भावना माझी साची, आता अन्य उपायांची गरज नाही आम्हाला. तू उद्यापासून प्रातःकाळी करी स्नान, मठामाजी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीसी. ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य. समर्थ समाधी लावून घालू लागली प्रदक्षिणा. गेल्यानं त्या मात्र वाया, दया आली सद्गुरुराया, वातविकार जाऊन या निर्दोष ती झाली. खऱ्या खरा संतांची सेवा न जाई वायासाची, परिनिष्ठा मानवाची जडणे तेथे अशक्य. समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले, त्यांचे चमत्कार काही थोडे झाले. हे वैशाख वद्य षष्टीशी शेगावी गेले वैकुंठासी, त्यांच्या मागून गादीसी बसले येऊन नारायण. बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणासी स्वप्न पडले, नांदूर ग्रामी भले. ते थोडे सांगतो. हे माळी नारायणा, तू शेगावास करी गमना, रक्षण्या भाविक जनांना ऐसे मला वाटते. ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन. म्हणून आले नारायण शेगावा माझारी. काही दिवस यांनीही अधिकार चालवला ते ठाई, त्यांची समाधी झाली पाही. चैत्र शुद्ध षष्टीला पूर्व सुकृता वाचून संत सेवा न घडे जाण. संत सेवेचे महत्पुण्य त्या पुण्या पार नसे. श्री गजानन लीलेचा पार कधी न लागायचा, अंबरीच्या चांदण्याचा हिशोब कोणा न लागे कधी. मी अज्ञान पामर मती नाही तिळभर, मग हा लीला सागर मुखी केवी वर्णू हो.
त्याने जे जे वदविले ते ते मी कथित केले. लेखणीने अक्षर लिहिले परी ते न तिचे सामर्थ्य. ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी. निमित्त कारण होते खरी लेखणी ती लिहावया. तैसेच येथे झाले, मी लेखणीचे काम केले. लिहिते लिहिते स्वामी भले श्री गजानन महाराज. त्यांच्या कृपे करून मी हे केले लेखन. येथे माझे मोठेपण काहीच नाही विबुध. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. आता आला कळसाप्रत, कळसाध्याय पुढे असे. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य विंशोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.